सर्वांना नमस्कार गेल्या चार दिवसापासनं मनसरमध्ये विवादित वास्तूबद्दल चर्चा आणि काही गोष्टींचा विषय चालला होता तर त्या संदर्भात सर्व पत्रकार मंडळी प्रशासन सर्व महसूल पोलीस विभाग सर्वांनी सहकार्य केले ते सर्वांचे मी पहिले आभार मानतो त्या वास्तूच्या विषयामध्ये कलेक्टर ऑफिसला जिल्हा अधिकाऱ्यांच्या अध्यक्षाखाली आज मिटिंग होती त्या मिटिंगला पुणे जिल्हा ग्रामीणचे एस पी साहेब आमदार दिलीप वळसे पाटील साहेब त्यानंतर जितेंद्र डुटी साहेब जिल्हाधिकारी आणि शिवाजीदादा आडूराव पाटील ॲडिशनल एस पी साहेब प्रांत तहसीलदार आणि डीओ एस पी साहेब आणि मुस्लिम समाजाचे सहा आणि हिंदू समाजाचे सहा असे सर्व लोकांची मिटिंग होती त्या विवादित वास्तुविषय तर तिथं गेल्यानंतर आम्ही आमचं म्हणणं मांडलं मुस्लिम समाज आणि मुस्लिम समाजाचं म्हणणं मांडलं त्याच्यामध्ये जिल्हाधिकारी साहेब यांनी सांगितलं की या सगळ्या गोष्टींचा फेरविचार करता आणि हिंदू समाजाचे मागणीचा विचार करता त्या वास्तूचं भारतीय पुरातत्व विभागाकडून सर्वेक्षण होणार आहे आणि सध्या तीस ती जी जागा आहे जी वास्तू आहे ती मोडकळीस किंवा पडण्यासारखी झाली तर जिल्हाधिकारी साहेबांनी सिओना सांगितलं की सध्या ते दोन खांब उभे करून तिथे ते वासू ढासळू नये असं नियोजन करावं काही वेळेची मर्यादा दिली आहे का आ, तसे वेळेची मर्यादा नसते पण स्वतः कलेक्टर साहेब म्हणले की मी या सर्व गोष्टीचा पाठपुरावा करणार आहे दोन खांब दोनही समाज होते दोनही समाजाला ही गोष्ट मान्य झाली आहे का मुस्लिम समाजाने गोष्ट मान्य केली हो हिंदू समाजाने आणि मुस्लिम समाजाने दो दोघांनी ही गोष्ट मान्य केली आणि त्यानंतरच साहेबांनी तसं निर्णय दिला ते टेम्पर स्वरूपाचे आहेत की कसे आहे नाही ते आता तो ढाचा पडायला लागलाय ला जे दोन पिलर पडले तर त्या पिलरांना पिलर उभे करून त्याला आधार द्यायचा असं कलेक्टर साहेबांनी सांगितलंय आणि कलेक्टर साहेब स्वतः कलेक्टर ऑफिसवरून एक इंजिनियर देणार आहेत परिस्थिती आहे बिलकुल परिस्थिती तशी नाही आणि नव्हती काही समाज आहेत त्यांनी तशी ते परिस्थिती निर्माण करायचा प्रयत्न केला होता पण पोलीस प्रशासनानं फार संयमानं आणि हिंदू समाजानं बी फार संयमानं या सगळ्या गोष्टी हाताळल्या कुणीही ह्या कुठल्याही गोष्टीचा भाव काही के केलेला नाही मंचर दरगाह विवाद में आज डिस्ट्रिक्ट कलेक्टर के ऑफिस में बैठक हुई उसमें क्या तय हुआ उसमें कुछ नहीं तय हुआ दोनों लोगों ने अपनी अपनी बाजू वहाँ पर रखी माननीय कलेक्टर साहब ने दोनों की बाजू सुनी उन्होंने कुछ सूचना किए और वो सूचना जो उन्होंने की हमने उनका आदर करके सारे सूचनाओं का पालन करने का हमने ठहराया है कलेक्टर साहब ने जो वास्तु है उसका पुरातत्व सर्वेक्षण के जो सर्वे करने की सूचना दी है वो आपको मान्य है क्या सूचना का छोड़ दो हम कलेक्टर साहब फ्यूचर में जो भी कुछ करेंगे इस गांव के लिए या उसके लिए जो भी फैसला लेंगे वो फैसला हमको मंजूर रहेगा पुरातत्व दो सलोशन में जो कुछ सामने आएगा वो आपको कबूल रहेगा कबूल रहेगा अभी मंचर की स्थिति कैसे है शांति है मंचर में कभी भी आशादाता नहीं थी कल भी नहीं थी आज भी नहीं और कल भी नहीं होंगी कल भी शांति थी आज भी शांति है और कल भी शांति अगोधरपन भी कुटला ही विषय न होता हिंदू मुस्लिम का ही ना होता फक्त ज्या जी वास्तू ढासळून पडली आणि तिच्यामध्ये जे मंदिराचे काय अवशेष सापडले किंवा दिसतात ते तर ते दिसल्यामुळे आपली एक फक्त मागणी होती प्रशासनावर की त्याचं सर्वेक्षण व्हावं आणि ते कलेक्टर साहेबांनी मान्य केलं आणि तो आता विषय अस मिटला आहे ज्यावेळेस सर्वेक्षण पूर्ण होईल आणि त्याचा रिपोर्ट येईल त्यानंतर बाकीच्या गोष्टी पुढं केले जातील जे सर्वेक्षण झालं करणार आहे त्याच्यानंतर जो रिपोर्ट येणार आहे त्याच्यानंतरची काही चर्चा झालेली आहे का याविषयी हो त्याची मी चर्चा आली स्वतःच कलेक्टर साहेब म्हणले की जो काही निर्णय येईल किंवा जे काही वास्तू सापडल तर ते दोन्ही समाजाने आम्ही त्यांना सांगितलं की जो काही निर्णय येईल तो आमच्या दोन्ही समाजाला मान्य आहे